त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलं आहे की मेरा घर जला दो, कोई शिकवा न होगा, मुझे कत्ल कर दो, बदला न होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, समझौता ना होगा. जमाव जमला होता. जमावामध्ये एक टिळा लावणारा मुलगा सुद्धा बाहेर गावचा होता, तर तो आला, तो त्याच्या कामासाठी कुठेतरी बाहेर तालुका स्तरावरून आलेला होता, त्याला मॉबने मारलेला आहे.
अहिल्यानगर शहरात धार्मिक वादातून तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. पोलिसांना लाठी चार्ज करावा लागला आणि परिस्थिती बिघडलेली पाहायलाही मिळाली. मुस्लिम धर्मगुरूंच्या नावाची रांगोळी काढून त्याची विटंबना करण्यात आल्याच्या आरोपानंतर अहिल्यानगरमध्ये तणाव निर्माण झाला होता. नगरमध्ये संभाजी भिडेंच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेच्या माध्यमातून दुर्गा दौड आयोजित करण्यात आली होती. ती दौड ज्या भागातून जाणार होती तिथेच ही रांगोळी काढण्यात आली. त्यानंतर मुस्लिम बांधवांकडून यावर आक्षेप घेतल्यानंतर संशयित आरोपीला ताब्यातही घेतलं गेलं. मात्र विटंबना करणाऱ्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आंदोलक हे रस्त्यावर उतरले. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. त्यानंतर आंदोलक आक्रमक झाल्याने जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. त्यामुळे तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर नगर शहराचे आमदार संग्राम जगताप आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी काय माहिती दिली पहा.
निश्चित रूपानं जर आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील, नवरात्र उत्सव असेल, दीपावली असेल, दसरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव असेल, हे आपण सर्वजण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचाराने आपण करत असतो. पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात, फलक पाहायला मिळतात. हरकत नाही, ज्याला लावायचे असेल त्याने लावा, पण कुठेतरी आव्हान देणारा मजकूर नसावं. आणि तो विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत. त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलं आहे की मेरा घर जला दो, कोई शिकवा न होगा, मुझे कत्ल कर दो, बदला न होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, समझौता ना होगा. म्हणजे आता हे तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो, संविधान आहे, भारताला संविधान आहे, तलवार उठणं हे संविधानामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं. पण अशा जर पद्धतीने कुणी आव्हान, ते पण पोलीस स्टेशनमधील पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेर हा बोर्ड आहे, हे काढण्याकरता देखील पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी असतील, महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते. पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत. आणि हे काढलेले नसताना याच्यावर का काढले नाहीत, कोणामुळं काढले नाहीत, कोणाचा फोन आला, काय झालंय, हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत. पण आज संपूर्ण ह्या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठेतरी एखाद्या व्यक्तीने आज छत्रपती ह्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्याच्यामध्ये दुर्गा माता दौडचं आयोजन केलं जातं, त्यामध्ये कोणी काही त्याच्या पद्धतीनं जर ह्या आव्हानाला जर काही केलं असेल आणि तो आरोप जो संशयित आहे तर त्या संशयिताला पोलिसांनी सकाळच्या वेळेला ताब्यात घेतल्याची घटना समोर आल्या आणि समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित जो ताब्यात घेतल्यानंतर देखील रस्ता रोको करण्याची काही आवश्यकता नव्हती. पण कुठेतरी शहराला वेठीस धरायचं, तो पुण्यावरनं छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो अडवायचा, पोलीस प्रशासनाला वेठीस धरायचा. तिथं असंही माहिती मिळते की पोलीस प्रशासनासोबत धक्काबुक्की करण्यात आली. म्हणजे हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो तर या सगळ्या बाबतीमध्ये हे चुकीचं आहे. त्यामुळे माझं आव्हान असेल अहिल्यानगरवासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी. नवरात्र उत्सव सुरू आहे, दसऱ्यासारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे, त्यानंतर दीपावलीसारखा सण आहे, हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचं आहे. त्यामुळे अहिल्यानगर शहरामध्ये कुणी अशी काही घटना घडवून आणण्याचा प्रयत्न करू नये. त्यामुळे पोलीस सतर्क आहे आणि या बाबतीमध्ये जे संशयित आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले, पण दुसऱ्या बाजूचे लोक पोलिसांनी ताब्यात घेणं आवश्यक आहे ज्यांनी बोर्ड लावले असतील अशी. नाही, मागणी आम्ही आता केलेली आहे की या बाबतीमध्ये जो काही जमाव जमला होता, जमावामध्ये एक टिळा लावणारा मुलगा सुद्धा बाहेर गावचा होता, तर तो आला, तो त्याच्या कामासाठी कुठेतरी बाहेर तालुका स्तरावरून आलेला होता, त्याला मॉबने मारलेला आहे. असा कधी हिंदू समाजामध्ये असं घडत नाही. त्या दिवशी देखील ज्यावेळेला गोमातेचं मांस त्या ठिकाणी सापडल्यानंतर रस्ता रोको झाला, तिथं अनेक वेगवेगळ्या धर्माचे लोक होते, पण कुठल्याही व्यक्तीला तिथं शिवीसुद्धा देण्यात आली नाही, कोणाला काही बोलण्यासुद्धा आलं नाही. हे काही इथेच घडतं असं नाही. हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही जातो, कुठेही असतो, हिंदू समाजाचे कार्यक्रम असतात, हिंदू समाजाचे मोर्चे असतात, हिंदू समाजाचे आंदोलन असतात, तिथं असे लोक येतात. पण कुठल्याही जिल्ह्याचा हिंदू समाजाने आजपर्यंत आक्षेप घेतला नाही. पण हे मॉब पाहून एक हिंदू समाजाच्या कपाळाच्या मुळाला टिळा होता, त्याला पकडून मारणं हे कितपर्यंत योग्य आहे? आणि पोलिसांच्या बाबतीमध्ये देखील गुन्हा दाखल केलेला आहे. नागरिकांना एवढंच माझं आव्हान असेल की आपण सर्वांनी अहिल्यानगर शहर शांत ठेवावं. सर्वांचे सण उत्सव चालू आहेत, पण कुणीही कुठेही गालबोट लागेल असं काही काम करू नये.
आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढलेली होती. त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचा आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
तर मुस्लिम धर्मगुरूंची विटंबना करण्याच्या प्रयत्नानंतर हे घडलं असलं तरी एक आक्षेपार्ह बॅनर लावल्याचा उल्लेख आमदार संग्राम जगताप यांनी केला. शिवाय टिळा लावलेल्या एका व्यक्तीला मारहाण झाल्याचाही दावा त्यांनी केला. त्यामुळेच तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचा आरोप करण्यात आला. पोलिसांच्या कारवाईनंतर नगर शहरात शांतता असली तरी गेल्या काही दिवसांपासून शहरात सुरू असलेल्या काही गोष्टींवरून तणावाचं वातावरण हे पाहायला मिळतं. त्याचेच पडसाद या घटनेनंतर उमटले असं बोललं जात आहे. एकूणच नगर शहरात घडलेली घटना, धार्मिक तणाव याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.